नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण उपवासाचे वर्षभर टिकणारे लिंबाचे गोड लोणचे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे लोणचे करायला सोपे असले तरी वर्षभर टिकण्यासाठी याचे योग्य प्रमाण फार महत्त्वाचे आहे. यासाठी एक किलो लिंब स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. मला ही सर्व लिंब सीडलेस मिळाली. ही सर्व लिंब पुसून कोरडी करायची. लिंबाला थोडाही ओलसरपणा राहता कामा नये. सर्व लिंब पुसून झाली आहेत. पहा, लिंबामध्ये एकही बी नाही. हे लिंब मोठे असल्यामुळे एका लिंबाच्या आठ ते दहा फोडी करायच्या. सर्व लिंब चिरून झाली आहेत. आता यात पाऊण वाटी सेंधव मीठ घालायचे. सेंधव मीठ जास्त खारट नसते. सेंधव मिठाच्या ऐवजी साधं मीठही वापरलं तर चालेल, मात्र साधं मीठ अर्धी वाटी घालायचं. एकूण तीन वाटी साखरेपैकी दोन वाटी साखर घालायची. पाऊण वाटी तिखट घालायचं. एका लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे मीठ आणि साखरेला लवकर पाणी सुटते. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझी रेसिपी कुठल्या शहरातून पाहत आहात हे कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपी एवढ्या दूरवर पोहोचतात हे कळल्यावर मला छान प्रोत्साहन मिळेल. शिल्लक राहिलेले एक वाटी साखर घालायची आणि पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता या लोणच्याला पाणी सुटण्यासाठी हे लोणचे दोन तास झाकून ठेवणे. दोन तासानंतर तुम्हाला दिसेल लोणच्याला छान पाणी सुटले आहे. हे सुटलेले पाणी म्हणजेच लोणच्याचा खार. या खारातच लोणचे छान मुरते. लोणचं भरण्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची. या बरणीत लोणचं भरून ठेवायचं. लोणचं भरल्यावर ही बरणी टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायची, जेणेकरून लोणचं खराब होणार नाही. आता ही बरणी स्वच्छ जागेवर आठ ते दहा दिवस लोणचं मुरण्यासाठी ठेवायची. आठ दिवसातून दोनदा लोणचे छान मिक्स करून पुन्हा ही बरणी स्वच्छ पुसून ठेवायची. पंधरा दिवसात लोणचं खाण्यास तयार होतं. वर्ष दोन वर्ष टिकणारे उपवासाचे लिंबाचे गोड लोणचे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.